जागतिक दिव्यांग दिनाचे औचित्य साधून सासवडमध्ये दिव्यांग बांधवांच्या वतीने जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले. यावेळी दिव्यांग बांधवांच्या विविध मागण्यांचे पोस्टर देखील जनजागृती रॅलीमध्ये दाखवण्यात आले असून मागण्या पूर्ण करण्यासाठी प्रशासनाचे लक्ष वेधण्यात आले. या जनजागृती रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात दिव्यांग बांधवांनी उपस्थिती लावली आहे.

त्यानिमित्त राज्यमंत्री आमदार माजी मंत्री बच्चूबाऊकुडू साहेबांनी दोन तारखेला शेगाव इथं अधिवेशन दिव्यांगांचं भरवलं होतं आपल्या पहिल्या काळानंतर दिव्यांगांचा साधारण एक संवाद साधायचा होता आणि त्यानंतर आज तोच कार्यक्रम पाच डिसेंबर रोजी दिव्यांग जागतिक दिव्यांग दिन आम्ही साजरा करत आहोत खऱ्या अर्थानं महाराष्ट्राने लाडकी बहिण योजनामुळं म्हणून जे सादर केली लाडक्या बहिणीमधून दिव्यांग विध्व पर्यटक व वृद्ध लोकांना वगळण्यात आलेले मग लाडकी बाई मग आम्ही काय सावतर सावतर बहिणी होतो का सावतर दिव्यांग मध्ये महिलांचाही प्रकार बऱ्याच दिव्यांना वंचित राहिलेले आहेत आणि शासनाने एकीकडे आम्ही सहा हजार पेन्शन दिव्यांगांना मिळाली पाहिजे त्याचप्रमाणे दिव्यांग महामंत्र मंत्रालय विभक्त करून त्याच्या अध्यक्षपद पुन्हा बच्चू करून न द्यावं त्याचप्रमाणे दिव्यांग दोन हजार सोळाच्या दिव्यांग कायद्याची अंमलबजावणी करण्यात यावी भूमिंबर दिव्यांगांना घरकुल देण्यात यावं उर्वरित राहिलेल्या दिव्यांगांना प्रेम द्यावी अशा विविध मागण्या घेऊन आम्ही या दिव्यांगांची सासवड शहरातून जनजागृत रॅली केलेली आहे आणि त्यानिमित्तानं मी तमाम महाराष्ट्रातील दिव्यांग बांधवांना जागतिक दिव्यांग देण्याच्या शुभेच्छा देते आताच मान्य आमदार संजयजी जगताप सर यांनी सो पाठिंबा दिलेला आहे आणि पुढील काय स्वतः भाई होते माणिकराव चंडे पाटील सर्व तालुक्यातील दिव्यांग बांधव आहेत एकीकडे दिव्यांग दिले एकतेने एकतेने एकूपतेने साजरा करणे गरजेचं आहे परंतु आमच्या हालचालीवर काही मर्यादा आहेत काही दिव्यांग बांधव आलेले आहेत चालण्या बांधव ते नगरपालिकेत बसून आहेत आणि पुढल्या काळात नक्कीच आम्ही मागण्यांसाठी शासनाला एकच विनंती करतो की तळागाळातल्या दिव्यांगांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा सहा हजार पेन्शन दिव्यांगांना सर सकार देण्यात यावी